परमपूज्य आई कलावती देवी यांचे चरित्र. भाग 5. बाळच्या खेळण्यांपैकी लोहचुंबक हे एक तिच्या अत्यंत आवडीचे असे खेळणे होते. लोहचुंबकाच्या जोडीला एक चांगली, दुसरी थोडीशी गंजलेली आणि तिसरी पूर्ण गंजलेली अशा तीन सुया एका बाटलीत घालून ठेवलेल्या असाव्याच्या. लोहचुंबक घेऊन खेळण्याची लहर आली की बाळ बाटलीतून सुया बाहेर काढून त्या एका वितीच्या अंतराने त्रिकोणाकारात मांडून ठेवी आणि त्याच्या मध्यावर लोहचुंबक धरी. त्यासमयी चांगली सुई लोहचुंबकाला चिकटून बसे. दुसरी म्हणजे थोड्या प्रमाणात गंजलेली सुई ठेवलेल्या जागीच हले. लोहचुंबक जसजसा त्या सुईजवळ नेला जाई तसतशी ती सुई अधिक हलू लागे. तिसरी जी पूर्ण गंजलेली सुई ती मात्र लोहचुंबक जरी नजीक नेला तरी किंचित देखील हलत नसे. तेव्हा गंमत म्हणून बाळ तिसऱ्या सुईला मुद्दाम उचलून लोहचुंबकावर ठेवून देई आणि तिच्यावर लोहचुंबकाचा कितपत परिणाम होता हे पाहत असे. अशा प्रकारे खळ चालला असता एके दिवशी बाबूराव तेथे आले. तेव्हा त्यांना उद्देशून बाळ म्हणाली, अण्णा, हे लोहचुंबक म्हणजे महात्मा पुरुष. ही चांगली सुई म्हणजे अधिक पुण्याचा साठा केलेला जीव. मध्यम गंजलेली सुई म्हणजे कमी पुण्यवान जीव. इतक्यात बाबूराव तिसऱ्या सुईकडे बोट करून, हा मात्र पुण्याचा लवलेशही नसलेला पापी जीव वाटत म्हणाले. तेव्हा हे ऐकून बाळला अतिशय आनंद झाला. त्या भरात, होय अण्णा, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, असे म्हणून टाळ्या पिटून ती हसू लागली. थोडेसे गैर दिसले की लगेच बोलून दाखविणे बाळच्या स्वभावातील एक गुण होय. गोकर्णाला महाकाळीच्या देवळाजवळ काही दुकाने आहेत. तेथून एका मैलावर व्यंकटरमणाचे देऊळ असून त्याच्या आजूबाजूला काही दुकाने आहेत. एके दिवशी तेथील पट्टणशेट्टीच्या दुकानात साबण आणण्यासाठी बाळ गेली असता दुकानात लावलेल्या शंकराच्या फोटोकडे बाळचे लक्ष गेले. बाळने त्या फोटोकडे बोट करून पट्टणशेट्टींना विचारले, हा फोटो तुम्ही कशाकरिता लावलात? शेट्टी, पुष्कळ गिहाईके यावी म्हणून. बाळः हार कशाला घातलात? देवाला खुश करण्याकरिता, असे हसत हसत पट्टण शेट्टीने उत्तर दिले. बाळ, हार मोठा घसघशीत घातला असता तर देव खुश झाला असता. एवढ्याशा हारामुळे देवाचे नाक, तोंड, डोळे हे सर्व तुम्ही झाकून टाकलेत तर तो कसा खुश होईल? बाळच्या या बोलण्याने राग येण्यापेक्षा तो आश्चर्यचकित झाला. तू कोणाची मुलगी, असे त्याने विचारले. बाळ, बाबुरावांची. शेट्टी, कोण बाबुराव? बाळ, गेल्या वर्षी तुमच्या भावाला फीट आली होती तेव्हा औषध दिले होते मा.
ते बाबूराव. तेव्हा त्याने एक बिस्किटचा पुडा पुढे करून, हा घे तुला खाऊ, असे तो म्हणाला. माझ्या अण्णांना फुकटचे काही घेणे आवडत नाही, असे म्हणून पुडा न घेता बाळ तेथून निघाली. क्रमशः व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ रोज पाहत जा.